नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, चला तर बघूया अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. आतापर्यंत आलेल्या बाजार समित्यांचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल.
बाजार समिती राहुरी उंबरी बाजारपेठील कायम कायम दर 2200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3200 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4500 रुपये क्विंटल. बाजारभाव संगमनेर लाल कांदा बाजारपेठील कायम कायम दर 1375 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3456 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5652 रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव लाल कांदा बाजारपेठील कायम कायम दर 1000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2735 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3201 रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव लाल कांदा बाजारपेठील कायम कायम दर 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2900 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3510 रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव उन्हाळी कांदा बाजारपेठील कायम कायम दर 1000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4900 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5600 रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव उन्हाळी कांदा बाजारपेठील कायम कायम दर 2500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3910 11 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4500 रुपये क्विंटल. मित्रांनो, हे आत्तापर्यंत आलेले अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.